कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
नमस्कार, मी चांद तडवी. आज खूप आनंदाची गोष्ट आहे जे आज आम्ही भुसावळमध्ये कमीत कमी 37 ट्रान्सजेंडर आहेत, त्यांनी आज वोटिंग केली आहे. आणि खरं तर म्हटलं तर खूप कंटाळून वोटिंग केली आहे, कारण की जी जी सरकार होती ती म्हणजे तुम्ही पाहत आहे भुसावळमध्ये नाही तर अख्ख्या जळगाव जिल्ह्यामध्ये काही विकास झालेला नाही आहे. तर आमची हीच म्हणजे ज्यांना आम्ही ज्यांच्यासाठी आज आम्ही रोडावर उतरले आहेत, तर आम्ही त्यांनाच वोटिंग दिले आहे. आणि नक्कीच आमची आशीर्वाद आणि दुवा आहे आमची आली का तेच व्यक्ती निवडून येतील ज्यांना आम्ही वोटिंग केली आहे. आणि येणाऱ्या आमचं विधानसभेमध्ये आमची तयारी आहे की आमचाही वेगळा एक पक्ष आम्ही उभं करणार. आमची मिटिंग झाली आहे, तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचीही ट्रान्सजेंडर लोक तुम्हाला उमेदवार दिसतीलच. तर माझं हेच म्हणणं आहे जनतेला की आज तुम्ही पाहताय की आपल्या भुसावळमध्ये पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, रोडा वगैरे सर्व असे पूर्ण म्हणजे पूर्ण तहसनहस झालं आहे भुसावळ. तर बरेचसे जनता जी आहे आज भुसावळची पण ते कंटाळून आलेले आहेत, एवढं मला खात्री आहे पक्का की कंटाळून लोकांनी आज वोटिंगसाठी रोडावर आले. एवढा पाऊस होता तरी लोक आले आहेत. तर माझे हेच म्हणणे, जी आता येणारी जी सरकार असेल तर माझी कळकळीत विनंती त्यांच्याशी का त्या सरकारने आमच्या समस्या समजून घ्यावा आणि जनतेचे सर्व काही सोयीसुविधा उपलब्ध करून द्यावा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. क्या मैं क्या, हट जा हट जा, सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूमधाम भिड़े पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से, मार भाड़ के समा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई.
सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.